वडाळा कासरवडवली मेट्रो स्थानकाच्या छताचं काम हाती घेण्यात येणार असल्यामुळे माजिवडा उड्डाणपुलावरून नाशिक आणि घोडबंदर रोडकडे जाणारी वाहतूक 28 ते 31 मे या कालावधीत रात्री 10 ते पहाटे 5 या वेळेत पुलाखालील मार्गावरून वळवण्यात येणार आहे. दरम्यान नाशिक आणि घोडबंदरकडे जाणाऱ्या मार्गावर वाहतुकीचा परिणाम होणार आहे. महामार्गावरील ज्युपिटर रुग्णालयाजवळ मेट्रो स्थानकाचं काम सुरू असून त्यावर छत उभारण्यासाठी कॉलम उभे केले जाणार आहेत. या कामादरम्यान जॅक बीम टाकून त्यावर राफ्टर उभारले जातील. हे काम 60 टन असलेल्या क्रेनच्या साहाय्यानं होणार आहे. रात्री 10 वाजता भली मोठी क्रेन उभी करण्यात येणार आहे. पहाटे 5 पर्यंत हे काम सुरू राहणार असल्यानं या पुलावरून घोडबंदर रोड आणि नाशिककडे जाणाऱ्या सर्वच वाहनांना बंदी घालण्यात आल्याची माहिती ठाणे वाहतूक शाखेच्या वतीनं देण्यात आली आहे. मुंबईकडून नाशिक आणि घोडबंदर रोडकडे जाणारी वाहनं माजिवडा उड्डाणपुलावर न जाता पुलाखालून कापूरबावडी सर्कल येथील इच्छितस्थळी जातील.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य प्रवाशांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य आहे. त्यासाठी AI तंत्रज्ञानावर आधारित सुरक्षा प्रणाली स्मार्ट बसेसमध्ये लावण्यात येणार असल्यानं या नवीन बसेस प्रवाशांसाठी अधिक सुरक्षित असतील असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय. ST महामंडळाच्या ठाणे नागपूर दरम्यान चालवण्यात येणाऱ्या स्मार्ट बसेसमध्ये बसवण्यात आलेल्या IT सुरक्षा प्रणालीची पाहणी उपमुख्यमंत्र्यांनी ठाण्यात केली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि STचे अधिकारीही उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सध्या दररोज सरासरी 55 लाख प्रवाशांना दळणवळण सेवा देणाऱ्या ST बसमधील प्रवास अधिकाधिक सुरक्षित झाला पाहिजे या उद्देशानं AI तंत्रज्ञानावर आधारित एकात्मिक सुरक्षा प्रणाली नव्या बसेसमध्ये लावण्यात येणार असल्याचं सांगितलं.
चालकाच्या बस चालवण्याच्या पद्धतीपासून बसमध्ये बसलेल्या प्रवाशांच्या हालचालींवर देखरेख करणाऱ्या CCTV कॅमेऱ्यांसोबत वायफाय, LED screen, GPS प्रणालीसह फोम बेस आग प्रतिबंधक प्रणाली देखील बसवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या उपकरणांमुळे महिलांना सुरक्षितरित्या प्रवास करता येणं शक्य होणार असून चालकाला गाडी चालवणं अधिक सोपं होणार आहे. तसंच त्यानं मद्यपान केलं असलं किंवा त्याला झोप येत असली तरीही सायरनद्वारे लगेच कळणार असल्यानं प्रवाशांना सुरक्षितरित्या प्रवास करता येणं शक्य होणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
बद्दल मी मंत्री प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो. मी स्वतः बसमध्ये पाहिलं, त्यामध्ये सगळे सीसी कॅमेरे आहेत, AIचा अंतर्भाव या ठिकाणी करतायत. ड्रायव्हर जर झोपला असेल ते लोक ताबडतोब निदर्शनास येणार, ड्रायव्हर फोनवर बोलत असेल ते निदर्शनास येणार, ड्रायव्हरनी कधी ड्रिंक घेतली असेल तरी सुद्धा ही गाडी ताबडतोब अलार्म वाजवणार आणि या ठिकाणी बिलकुल सुरक्षित सेवा या ठिकाणी मिळणार आहे आणि येणाऱ्या प्रत्येक स्टेशनची माहिती मिळणार आहे, प्रत्येक अपडेट जी आहे या ठिकाणी मिळणार आहे. विशेष करून महिलांसाठी आपल्या लाडक्या बहिणींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ही पूर्णपणे फुल प्रूफ सुरक्षित बस सेवा आणि स्मार्ट सेवा या ठिकाणी आजपासून सुरू होते. याचा लाभ प्रवाशांना होईल आणि होणारे अपघात टळतील, होणारे दुर्घटना ज्या आहेत त्या टळतील आणि जे काही बसमध्ये होणारे गैरप्रकार आहेत या सगळ्याला 100% फुल स्टॉप.
शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांची लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या वतीनं प्रेस काउन्सिल ऑफ इंडियामध्ये सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या नियुक्तीनं ठाण्याच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेलाय. प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या 3 सदस्यांच्या नावांची घोषणा मंगळवारी रात्री उशिरा लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केली आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्यासह कालीचरण मुंडा, संबित पात्रा यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया ही संस्था देशातील पत्रकारितेच्या नैतिक मूल्यांचं संरक्षण करणारी, प्रसारमाध्यमांवर देखरेख ठेवणारी आणि पत्रकारांना योग्य मार्गदर्शन करणारी एक महत्त्वाची संविधानिक संस्था म्हणून कार्यरत आहे. नरेश म्हस्के यांच्यासारख्या अभ्यासू नेतृत्वाची आणि वक्तृत्वाची या परिषदेवर नियुक्ती झाल्यानं लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला निश्चितच नवं बळ मिळेल असा विश्वास शिवसेनेचे गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय.
खासदार नरेश म्हस्के यांना नुकताच संसदरत्न पुरस्कार जाहीर झालाय. खासदार नरेश म्हस्के हे महत्त्वपूर्ण केंद्रीय गृहनिर्माण आणि नागरी व्यवहार समितीच्या स्थायी समितीचे सदस्य तसंच वक्फ दुरुस्ती विधेयक 2024 छाननीसाठी नेमण्यात आलेल्या संयुक्त संसदीय समितीचे सदस्य, रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य, हिंदी भाषा सल्लागार समिती, पोस्ट आणि दूरसंचार मंत्रालय सल्लागार समिती सदस्य म्हणून कामकाज पाहत आहेत. आपल्या खासदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये अवघ्या काही महिन्यातच संसदेतील महत्त्वपूर्ण पदं भूषवित असल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदनही होत आहे. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भरभक्कम पाठिंबा, शिवसेनेचे गटनेते खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलेलं मार्गदर्शन, दिलेलं प्राधान्य यामुळेच आपल्याला संसदेत काम करण्याची ऊर्जा मिळत असून या दोन्ही नेत्यांचा आपल्याला मोठ्या मताधिक्याने संसदेत पाठवणारा मतदार राजा, महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, महिला आघाडी आणि शिवसैनिकांचं हे यश असल्याची प्रतिक्रिया म्हस्के यांनी व्यक्त केली आहे. ठाणे स्टेशनवरील वाढती गर्दी आणि पावसामुळे निर्माण झालेल्या त्रासाला घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव यांनी प्रशासनाला थेट इशारा दिलाय. 2 दिवसांपूर्वी त्यांच्या फेसबुकवर एका महिलेनं कमेंट करत स्टेशनवरील शेड नसल्यामुळे महिलांना भिजत जावं लागत असल्याची तक्रार केली होती. या पार्श्वभूमीवर जाधव यांनी स्वतः पाहणी दौरा केला. 300 ते 400 मीटर भागात अजूनही छत बसवलं नसून पावसाळा सुरू झाला असून स्टेशनवरील शौचालय बंद असल्याचं त्यांनी सांगितलं. फलाटांवरील पत्रे तुटलेत आणि काही ठिकाणी पत्रे थेट विद्युत तारांवर अडकलेत. हे प्रशासन झोपलेलंच प्रशासन असून 4 दिवसात काहीच बदल न झाल्यास मनसेकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिलाय. याशिवाय त्यांनी ठाणे स्टेशनला हेरिटेजचा दर्जा देण्याची मागणी करत स्टेशनचं सुशोभीकरण करण्याची गरजही अधोरेखित केली. नारायण राणेंवर टीका करत त्यांनी राज ठाकरे यांनी तुमच्यासाठी सभा घेतली, आज आमचं अस्तित्व विसरू नका असं सांगितलं. अखेर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की काम न झाल्यास अधिकाऱ्यांच्या टेबलवरच छप्पर टाकून आंदोलन करेल असा इशाराच मनसेनं प्रशासनासाठी दिला आहे.
17 स्टेशनचं उद्घाटन झालेलं आहे, नवीन स्टेशनचं, मात्र ठाणा स्टेशन दुर्लक्षित होतं.
खरं नवीन तुम्ही स्टेशन उभे करताय, पण जुन्या स्टेशन ज्यांनी खरं तर भारतीय रेल्वेचा जो मेन कणा आहे तोही महाराष्ट्र मुंबईचं लोकल आहे, बरोबर आहे. हे ठाणे विटी असेल, त्याच्यानंतर दादर असेल, ठाणे असेल, ही महत्वाची स्टेशन आहेत आणि ही महत्वाची स्टेशनं लोकांना आवश्यक असलेल्या गोष्टी, त्यांना गरजेच्या असलेल्या गोष्टी या पूर्ण केल्या गेल्या पाहिजेत, परंतु प्रशासनाकडनं ते होत नाही. खरं तर आम्हाला असं वाटतं की एकदा जर मोदी साहेबांनी इथे राऊंड मारला तर आम्हाला एक उत्तम रेल्वे स्टेशन मिळेल, कारण ह्या रेल्वे स्टेशनची अतिशय वाईट परिस्थिती आहे. इथल्या बाथरूमची परिस्थिती वाईट आहे, इथल्या प्लॅटफॉर्मची परिस्थिती वाईट आहे, स्टेअरकेसची परिस्थिती वाईट आहे. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये इथले रेल्वे प्रवासी प्रवास करतात, जीव मुठीत देऊन प्रवास करतात.
ठाणा स्टेशनला एक वेगळा इतिहास.
लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. आपण मुख्यमंत्री असताना ज्या योजना आणल्या होत्या, तसंच देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि आमच्या टीमनं जे वचन दिले ते टप्प्याटप्प्यानं पुढील काळात पूर्ण करणार असा दावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बुधवारी सकाळी नाशिकच्या माजी आमदार निर्मला गावित यांच्यासह नाशिकमधील ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. यावेळी एकनाथ शिंदे बोलत होते. लाडकी बहीण योजनेला निधी मिळणार नाही असं विरोधक म्हणत होते, परंतु निधी मिळाला, ही योजना सुरूच राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. विरोधकांचा तुम्ही सुपडा साफ केला होता, ते लोक आता उलटसुलट चर्चा करत असतात, त्यांच्या चर्चांना आपल्याला उत्तर द्यायची गरज नाही, आपण आपलं काम करू असंही शिंदे यांनी सांगितलं. हे सरकार गोरगरिबांचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं आणि शेतकऱ्यांचं असून येथे सर्वांच्या अडचणी सोडवल्या जातील. 2.5 वर्षात आपण अनेक प्रकल्प, कल्याणकारी योजना आणल्या, त्यामुळे महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच इतकं मोठं यश मिळालं नव्हते, ते महायुतीला मिळालं. यामध्ये सर्वात मोठा वाटा लाडक्या बहिणींचा असल्याचंही त्यांनी सांगितलं. कोविड काळात खिचडीमध्ये घोटाळा, बॉडीबॅग खरेदीमध्ये घोटाळा करणारे खरे भ्रष्टाचारी असून त्यांना शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका टिप्पणी करण्याचा अधिकार नाही असा हल्लाबोल शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी उबाठा गटावर केलाय. ठाण्यातील आनंद आश्रम येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आपण महापौर असताना ठाणे महापालिकेनं कोरोना काळात 350 रुपयांनी बॉडी बॅगची खरेदी केली, मात्र त्याच कंपनीची बॉडी बॅग मुंबई महापालिकेनं 7,000 रुपयांना खरेदी केली. खिचडी घोटाळ्यात सूरज चव्हाण जेलमध्ये गेला, तो कोणाचा मित्र आहे? पत्राचाळ घोटाळ्यात संजय राऊत जेलमध्ये गेले, त्यामुळे भ्रष्टाचार करणाऱ्यांना शिंदे यांच्यावर बोलण्याचा आणि टीका करण्याचा अधिकार नसल्याचं खासदार म्हस्के यांनी खडसावलं. महाविकास आघाडी सरकारमध्ये मुंबईच्या नियोजन बैठकीत नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना डावललं जात होतं असा गौप्यस्फोटही खासदार म्हस्के यांनी यावेळी केला.
या संदर्भात संजय राऊत यांच्याकडे विचारणा केली असता मुंबई महापालिका हा विषय ठाकरे फॅमिलीचा असून सर्व निर्णय ठाकरे फॅमिली आणि मित्रपरिवार घेणार, एकनाथ शिंदेंना सांग मुंबई महापालिकेत लक्ष घालू नका, हा माझा निरोप दे, असं वक्तव्य राऊत यांनी केल्याचा दावाही खासदार म्हस्के यांनी केला. संजय राऊत यांनी धर्मवीर आनंद दिघे यांचा कायमच द्वेष केला. राऊत यांच्या मुलाखतीमुळेच दिघे यांना टाळा लागला. त्यामुळे राऊत यांच्या स्वप्नात धर्मवीर आनंद दिघे जाणं कधीच शक्य नाही, असंही नरेश म्हस्के यांनी सांगितलं. या उलट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आपल्या स्वप्नात आले होते, असंही खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. बाळासाहेबांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुसळधार पावसातही मुंबई आणि ठाण्यात केलेल्या कामाचं कौतुक केल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं.
शिंदे यांचा उल्लेख ज्येष्ठनाथ शिंदे असा केलेला आहे.
आता मी कालही काही वाहिन्यांवरती बोललो. मला आठवतं आहे, एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास मंत्री होते, लोकशाही आघाडीचं सरकार होतं. मुंबईच्या नियोजनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना बोलवायचे नाहीत, परस्पर निर्णय घ्यायचे, या संदर्भात हे आमच्या लक्षात येत होतं, दिसून येत होतं. मी स्वतः संजय राऊत यांच्याकडे मी गेलो होतो आणि त्यांना हा प्रश्न मी विचारला होता. त्यावेळी संजय राऊत म्हणाले होते, अरे एकनाथला सांग मुंबई महानगरपालिकेमध्ये नक्ष नका घालू, हा माझा निरोप दे. मुंबई महानगरपालिका हा विषय ठाकरे फॅमिलीचा आहे, सर्व निर्णय ठाकरे फॅमिली आणि मित्रपरिवार घेणार, अशा पद्धतीचं वक्तव्य संजय राऊत यांनी माझ्याकडे केलेलं आहे.